माझं नाव यश कुंडलिक लव्हाळे आहे. माझ्या शाळेचं नाव भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी इंटरनॅशनल शाळा मारवाडी पात्र पाथरी. मा मा माझा वर्ग शिक्षकाचे नाव आहे, मी आता दुसरी शिकतो. माझ्या व शिक्षकाचे नाव आहे pradip bhaske sir. मी एक तुमच्यासमोर मी एक गोष्ट सादर करणार आहे. ही गोष्ट मी स्वतः तयार केली आहे. मग गोष्टीचे नाव आहे मुंगीची युक्ती. एक घनदाट जंगल होतं. जंगलामध्ये फार प्राणी होते. त्याच्यामध्ये एक ससा होता. ते एका दिवशी सश्याला फार भूक लागली होती. एक मग ते खाण्याच्या शोधासाठी बाहेर निघाला. मग ते चालला चालला चालला, मग त्याला पुढे एक मोठी नदी दिसली. नदीच्या पलीकडे गांजाचं शेत होतं. मग सश्याला असे वाटले की आपण त्या नदीतून पोहून जाऊ शकतो. तर सश्याला नदीचा अंदाजच नाही आला. सश्याने नदीत उडी खाल्ली. नदीत उडी खाल्ल्यावर ते वाहून जाऊ लागला. सश्याच्या कानात आणि नाकात पाणी जाऊ श जाऊ लागलं. त्या नदीच्या किनारी एक मुंगी जाऊ लागली. त्या मुंगीने सगळा प्रकार बघितला. त्या मुंगीने एका पिं पिंपळ मोठ्या पिंपळाच्या झाडाचं पान तोडून टाकलं. मग ते ससा त्याच्यावर चढला. ते स त्या पा ते ते पान नदीत बुडून गेलं, कारण की सशाचं वजन जास्त होतं. नदीच्या किनारी तिथंच एक कासव येऊ लागला. मग मुंगीने त्या कासवाला मला एक विनंती केली, त्या सशाला वाचवणं वाचवणं. मग त्या कासवाने नदीत उडी खाल्ली आणि कासवापाशी गेला, त्या पाठीवर घेतलं आणि ते नदीतून बाहेर निघाला आणि त्या जमिनीवर टाकलं. त्या ते त्याच्या कानात आणि डोळ्यात पाणी गेल्यामुळं ते भे बेहोश पडला होता. त्या कासवाने त्याचं पोट दाबलं. त्याच्या तोंडातून सगळं पाणी पाणी बाहेर निघालं. तर मग एक कासवाने एका सशाचे प्राण वाचवले. एका छोटूशा मुंगी द्वारे सशाचे प्राण वाचवले गेले. ह्या ह्या गोष्टी असा बोध मिळतो की कोणाची मदत करावी..